मग आजची शिक्षण पद्धती ही 86च्या पॅटर्ननुसार 10+2+3 किंवा 10+2+4 अशी आहे. तर पहिल्यांदा आपण घेऊया अग्नितत्व. लग्न राशी आहे 1, 5, 9. या ठिकाणी या व्यक्तींचा स्वभाव कसा असेल, त्यांचा तेज विचार करण्याची तेज विचार असतात, तसंच कार्य करण्याची इच्छा असते. मान सन्मान मिळेल अशाच ठिकाणी ते काम करतात. जर पंचमस्थानाकडून आपण पहिलं बघितलं तर शिक्षण, कला, बुद्धी, गुण, विकास, कल्पनाशक्ती आणि पदवी परीक्षा आपल्याला दिसून येते.
आपल्या पुढच्या व्याख्यात्या आहेत सौ ज्योतिर्विद सौ गौरी पोळ मॅडम, या पुणे येथून आहेत. यांचा विषय आहे शिक्षण निवडताना. तर आता सध्या आपल्या या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप कन्फ्युजन चाललं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्येही. त्यामुळे हे शिक्षण निवडताना ज्योतिषशास्त्राची ही मदत ही घेतली गेली तर हे खरंच खूप म्हणजे मोठं काम होत आहे. कारण आम्ही पण प्रेडिक्शन करताना जेव्हा विद्यार्थी येतात, काउन्सिलिंग करत असतो, तेव्हा आम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ते त्यांना एक सक्सेस येण्यासाठी आम्ही त्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शिक्षण निवडताना हा विषय खूप उत्तम घेतलेला आहे गौरी मॅडमनी, तर त्यांना मी विनंती करेन की त्यांनी या विषयावर मार्गदर्शन करावे.
नमस्कार. मी या सगळ्या मोठ्या लोकांच्या पुढे खूपच नवीन आहे, त्यामुळे विषय मांडताना काही मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे पहिल्यांदाच आधी सुरुवात करते आहे की काही झालं तर क्षमस्व म्हणून. प्रथम नंदकिशोर जकातदार सर आणि गुरु ज्योती जोशी मॅडम यांना आदरयुक्त नमस्कार आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर गुरु आणि अभ्यासक यांनाही नमस्कार. आजचा मॅडमनी विषय दिला आहे शिक्षण निवडताना. आता शिक्षण निवडताना म्हणजे नुकताच 10वीचा रिझल्ट लागलेला आहे, त्यामुळे शिक्षणाची शाखा कोणती घ्यायची हा पालकांचा मोठा विषय आहे. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून जर शिक्षण आणि ज्ञान याची जर व्याख्या बघितली तर कोणत्याही विषयाचा अंगीभूत विकास म्हणजेच शिक्षण होतं. मग आजची शिक्षण पद्धती ही 86च्या पॅटर्ननुसार 10+2+3 किंवा 10+2+4 अशी आहे. सुधारित 2020 पॅटर्न हा यायला अजून वेळ आहे.
मुळात शिक्षण आपण घेतो ते आपल्याला अर्थार्जन करायचं म्हणून. मग शिक्षण निवडताना शाखा निवड ही महत्त्वाची ठरते, ती 10वी आणि 12वीसाठी आहे. त्यात गुणांचा आढावा, बुद्धिमत्तेचा अंदाज आहे. नंतर पदवी शिक्षण किंवा व्यवसायभूमिक शिक्षण किंवा उच्च शिक्षण अशा पद्धतीने शिक्षणाची निवड करता येते. मग जेव्हा शिक्षणाचा विचार येतो तेव्हा कुंडलीमध्ये पंचम स्थान महत्त्वाचं. शिक्षणाचा भाव 1, 5, 4, 9, 11 हे आहेत. मग आपण पहिल्यांदा पंचम स्थानापासनं बघूया की काय दिसतं आपल्याला ते. जर पंचम स्थानाकडून आपण पहिलं बघितलं तर शिक्षण, कला, बुद्धी, गुण, विकास, कल्पनाशक्ती आणि पदवी परीक्षा आपल्याला दिसून येते. भाग्यस्थान म्हणजेच पंचमाचं पंचम स्थान म्हणजे उच्च शिक्षण आणि परदेशगमन दिसतं. दशमस्थान म्हणजे पंचमाचं षष्ठ स्थान, शिक्षण काय आहे, अर्थप्राप्ती कशी होईल आणि हे चतुर्थासमोरचं स्थान आहे म्हणून जास्त महत्त्वाचं. लाभस्थान म्हणजेच पंचमाचं सप्तम स्थान, शिक्षणातून लाभ कसा घ्यावा, तो कसा मिळवता येईल हे आपल्याला बघता येतं. द्वितीय स्थान किंवा धनस्थान म्हणजेच पंचमाचं कर्म किंवा दशमस्थान, कर्मावरून धन कसे अर्जित करता येईल हे आपल्याला दिसून येतं. तृतीय स्थान म्हणजेच पंचमाचं लाभस्थान, कष्ट आणि परिश्रम करण्याची ताकद आहे का, त्याची इच्छाशक्ती कशी आहे हेही आपल्याला कळू शकतं. मुख्य स्थान आलं जे चतुर्थ स्थान आहे, पंचमाचं व्ययस्थान आपण त्याला म्हणतो, पण मुळामध्ये शिक्षण प्राथमिक जे आहे आपण घेणार आहोत ते पूर्ण होणार का, किंवा इथे पत्रिकेमधला बळ कसं आहे त्यावरून त्याला डिप्लोमा किंवा कोर्सेस त्याला द्यावे लागतील का हे आपल्याला बघता येतं. आता आपण स्थान बघितलं तर आता आपण येऊया ग्रहांकडे. मग ग्रह आणि त्याची कारकत्व कशी आहे, तर रवी आहे आत्माकारक, इच्छाशक्तीचा कारक ग्रह आहे. चंद्र मनाचा आणि आकलनाचा कारक ग्रह आहे. मंगळ सामर्थ्य, धाडस, जिद्द या गोष्टी देणारा ग्रह आहे. बुध उत्तम आकलन शक्ती, माहिती, तंत्रज्ञान आणि कम्युनिकेशन स्किलचा कारक ग्रह आहे. गुरु स्थिर बुद्धी आहे. शनी तुम्हाला सातत्य देतो आणि आजच्या काळामध्ये अजून एक जोड त्याला द्यायला पाहिजे, ती आहे राहूची. मग यावरून आपण ठरवू शकतो की 1, 5, 4, 9, 11 मधील ग्रह हे महत्त्वाचे ठरतात. पंचमात आलेली रासही महत्त्वाची ठरते. मग इथे आपण पुढे येऊयात, येतात त्या राशी. आता आहे पुढची घ्यायची.
चररास 1, 4, 7, 10. मग व्यक्तीचा स्वभाव साधारण काय आहे की संशोधन करणारा असू शकतो, त्याला सतत बदल आवडत असतात किंवा उद्योगाचीही आवड असू शकते. स्थिर रास आहे 2, 5, 8, 11, चिकाटीनं यश मिळवणारं. द्विस्वभाव राशी असेल 3, 6, 9, 12 तर एकाच वेळेला अनेक गोष्टी करण्याची इच्छा असते, पण त्या ठिकाणी त्यांना जास्त कष्ट नको असतात. आपण नंतर विचार करू शकतो तो तत्वाचा. मग तत्व कुठले आहेत? तर पहिल्यांदा आपण घेऊया अग्नितत्व. लग्न राशी आहे 1, 5, 9. या ठिकाणी या व्यक्तींचा स्वभाव कसा असेल, त्यांचा तेज विचार करण्याची तेज विचार असतात, तसंच कार्य करण्याची इच्छा असते. मान सन्मान मिळेल अशाच ठिकाणी ते काम करतात. सरकारी कामांना किंवा नोकरीला ते प्राधान्य देतात. पृथ्वी तत्व 2, 6, 10 व्यापार, अर्थक्षेत्र आणि कला निर्मिती क्षेत्रामध्ये जाण्याची यांची इच्छा दिसते. वायू 3, 7, 11 कल्पनाशक्तीचा वापर जिथे होतो तिथे यांना काम करायला आवडतं, म्हणजेच उदाहरणार्थ जाहिरात क्षेत्र. जलतत्व 4, 8, 12 म्हणजे रिसर्च, आव्हान आणणारी क्षेत्र त्यांना आवडतात. मग इथे अग्नितत्व आणि वायुतत्व यांचा विचार करताना त्यांचे शिक्षणाचे आणि अर्थार्जनाचे ग्रह वेगवेगळे होतात. या लग्नात अर्थार्जन आणि उद्योग त्रिकोण यांचे ग्रह एकत्र येतात. मग अशा वेळेला दोन गोष्टींचे पर्याय आपल्याला देता येऊ शकतात किंवा शक्यता आपल्याला वर्तवता येते. अशा लोकांचं शिक्षण हे एका विशिष्ट ग्रहांच्या माध्यमातून होतं, म्हणजेच या लग्नाचे जातक शिक्षण एक घेतात आणि अर्थार्जन दुसरं यांचं दिसून येतं. मग ह्यांचा पदवीचा अर्थार्जनाशी संबंध नसतो. मग यांचं अर्थार्जन हे ग्रहांच्या किंवा नक्षत्रांच्या माध्यमातून विचार करणारं ठरतं. एखादी व्यक्ती इंजिनियर असेल तर ती कधीकधी MBAच्या ह्यामध्ये कामाला जाताना दिसून येते. आता इथे अग्नितत्वाचंच एक उदाहरण विचार करण्यासारखं घेऊ की मेष लग्न असेल तर शिक्षणाचे कारक ग्रह आहेत मंगळ, रवी, गुरु आणि चंद्र. अर्थार्जनाचे ग्रह आहेत शुक्र, बुध आणि शनी. आणि उद्योग त्रिकोणाचे ग्रह आहेत बुध, शुक्र आणि शनी. म्हणजेच आपल्याला पूर्ण लग्नानुसार सुद्धा विचार मांडता येतो.
पृथ्वीतत्व आणि जलतत्व या लग्नांचा विचार करता या लग्नाचं शिक्षण आणि अर्थार्जनाचे ग्रह हे एकच असतात. त्यामुळे शिक्षणाच्या माध्यमातून ते अर्थार्जन करताना दिसून येतात. एखादी व्यक्ती जर नेव्हीचं शिक्षण घेत असेल तर पुढे जाऊन तो नौसेना अधिकारीच होईल हे आपल्याला दिसून येतं. मग आपल्याला स्थान मिळालं, ग्रह मिळाले, राशी मिळाल्या, तत्व मिळालं, स्वभावही कळाले, मग म्हणजेच पत्रिकेचा मुख्य भागापर्यंत आपण आलो. मग आलेला जातक याच्या वयाचा विचार करता आपण आपले नियम बघावेत. शिक्षणाची दिशा ठरवत असताना लग्न, लग्नेश, राशीस्वामी, चंद्र, पंचम स्थान, पंचमेश बघून शिक्षणाची दिशा ठरवावी. कुंडलीतील स्थाने, ग्रह, त्यांची स्थिती, त्यांचे अंश, शत्रू किंवा मित्र, सम किंवा विषम, ग्रहांची अवस्था म्हणजेच ग्रह कोणत्या नक्षत्रात आहेत, त्यांचे नक्षत्र स्वामी, तसेच ग्रह वक्री आहेत, स्तंभी आहेत किंवा अस्त आहेत याचाही विचार आपण करावा. तसेच ग्रह कोणत्या योगात आहेत, त्यांची दृष्टी कशी आहे किंवा ते कोणावर दृष्टी टाकत आहेत, ते कोणाच्या युतीत आहेत हेही महत्त्वाचं आहे. चंद्रकुंडलीत आलेले ग्रहही बघावे, राशी स्वामी महत्त्वाचा. नवमांश कुंडली ही आपल्याला उपयोगी पडते, कारण नवमांशात पडलेले ग्रह जर शुभ स्थितीत असतील तर शिक्षण उत्तम होताना दिसून येतं. जर जातक मग आता 10वी आणि 12वी या मध्ये जर साधारण शिक्षण निवडायचं ठरलं तर बुध आपल्याला कॉमर्स, कॉम्प्युटर दाखवतो, चंद्र आर्ट्स, मरीन इंजिनियर देतो, मंगळ इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स देतो, गुरु ॲग्रिकल्चर देतो, शुक्र कला आणि रवी, मंगळ, शनी विज्ञान शाखा देतो. म्हणजेच तुम्हाला एक बेसिक टप्प्याचा अंदाज येतो की पुढे जाऊन आपल्याला पत्रिकेत काय देता येईल. पत्रिकेत पंचम स्थानाशी शनी, राहू आणि केतू दिसत असतील किंवा काही संबंध येत असेल तर शैक्षणिक दिशा ठरवताना नक्कीच पालकांनी ह्याचा विचार करावा, कारण त्या ठिकाणी त्यांना डिप्लोमा किंवा कोर्सेस देणं, निर्णय देणं आपल्याला सोपं जातं. पत्रिकेत तृतीयेश, पंचमेश आणि भाग्येश अशुभ स्थितीत असून शत्रुग्रहांची दशा असेल तर शिक्षणात नक्कीच अडथळे दिसून येतात. चालू गोचर, भ्रमण, वयाचा टप्पा, शिक्षणाचे कारक ग्रह आणि दशा, अंतर्दशा, विदशा यांचा सुयोग्य मेळ घालून त्यांना 2 ते 3 पर्याय आपल्याला देता येऊ शकतात आणि आपण तसं मार्गदर्शन देऊ शकतो.
डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल आणि आता डेटा सायन्स आहे, हे आहे, मेकॅट्रॉनिक्स आहे, अशा निरनिराळ्या शाखांसाठी आपल्याला त्यांना पर्याय देता येऊ शकतात. आजच्या स्पर्धात्मक युगांमध्ये पाल्यांना शैक्षणिक खर्च परवडणं हे सुद्धा मुख्य आहे. मग जर शिक्षणाची दिशा जर योग्य झाली तर पुढचा मार्ग हा त्या कुटुंबाला अत्यंत चांगले रिझल्ट देऊ शकतो. या ठिकाणी आता आपण एक पत्रिका बघू. जातिका BAMS doctor आहे. मी इथे वेळेअभावी चंद्रकुंडली, नवमांश कुंडली काही सांगणार नाही, पण लग्नकुंडलीवरून थोडाफार विचार मांडेल. आता लग्नकुंडलीत काय आहे तर लग्नेश आणि षष्ठेश शुक्र भाग्यात आहे, मित्र राशीत आहे. धनेश आणि पंचमेश बुध सप्तमात आहे. तृतीयेश चंद्र अष्टमात धनुराशीत अग्नितत्वाच्या राशीत आहे. मूळ नक्षत्रात केतूच्या नक्षत्रात आहे. चालेल झालं. चतुर्थेश रवी अष्टमात धनुराशीत अग्नितत्वाच्याच राशीत आहे. सप्तमेश व्ययेश मंगळ भाग्यात आहे, उच्च आहे. लाभेश अष्टमेश गुरु भाग्यात नीच राशीत म्हणा किंवा मकर राशीत आहे. मग इथे पत्रिकेत वृषभ लग्न असेल तर चिकित्साशास्त्र जाणून घेण्याची व्यक्तीला इच्छा असते. लग्नेश शुक्र शुभ अवस्थेत पाहिजे तर तो इथे भाग्यात आहे. शुक्र 27 अंश 32 कलावर आहे, कारण स्थानांतर करताना तत्वांमध्येही फरक पडतो, ग्रहांच्या कारकत्वात वाढ होते. शुक्र श्रवण नक्षत्रात आहे म्हणून जातक मेडिकलकडे गेलेला आहे. गुरुमंगळ एकत्र आल्याने जातक डॉक्टरी व्यवसायामध्ये आला आहे. चतुर्थेश रवी, तृतीयेश चंद्र अष्टमात धनुराशीत असून दशमेश आणि भाग्येश शनीने पीडित आहे. हाही योग महत्त्वाचा. गुरु शनी अन्योन्य योगात आहेत. रवी जेव्हा चंद्र, बुध आणि गुरुशी निगडीत असेल तेव्हा व्यक्ती आयुर्वेदकडे येते, त्यामुळे जातिका आयुर्वेदकडे आलेली आहे. तसंच गुरुचा राशीस्वामी शनी किंवा रवीमध्ये संबंध आहे का, तर शनीशी आहे. रवीचा राशीस्वामी शनी किंवा गुरुशी संबंध आहे का, तर गुरुशी आहे. आणि शनीचा राशीस्वामी गुरु किंवा रवीशी संबंध आहे का, तर गुरुशी दिसून येतो आहे. मग महादशा पण बघितली आपण तर शुक्र, बुध, शनी, गुरु आणि शुक्र आणि गुरु अशी त्यावेळेला होती. म्हणजे दशांवरून असेल किंवा अशा एका उदाहरणावरनं आपण इंजिनिअरिंग, वकील किंवा कोणत्याही क्षेत्राशी निगडीत आपल्याला अनुमान काढून सल्ला उत्तम देता येतो. आज इथे बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मॅडमचे आणि तुमच्या सर्वांचे पुनश्च आभार आणि धन्यवाद.
इंदोरहून इथे उपस्थित राहिलेले.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.